दर्यापूर तालुका शेतकरी खरेदी विक्री संघाचा होऊ घातलेल्या निवडणुकीच्या निमित्ताने सहकार पॅनल प्रचार सभेचा शिंगणापूर येथील काळा मारुती संस्थान येथे श्री गणेशा करण्यात आला.
माजी अध्यक्ष खरेदी विक्री संघ बाळासाहेब अरबट, माजी जिल्हा परिषद सभापती बाळासाहेब नेमणीकर,
प्रचार सभेच्या शुभमुहूर्तावर तालुक्यातच नव्हे तर जिल्ह्याभरातील सहकार महर्षी यांनी उपस्थिती लावत सहकार पॅनलच्या विजयी वाटचालीला शुभेच्छा दिल्या.
माजी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या अध्यक्षा कांचनमालाताई गावंडे,
तर शिंगणापूर येथील मारुती रायाला नारळ फोडून रीतिरिवाजानुसार पूजापाठ करत सहकार पॅनलची ध्येय धोरणे उपस्थितांना सांगण्यात आली.
माजी सभापती गजाननरावजी देवतळे, खरेदी पेलोका विजू घोटाळा,
पहिल्याच दिवशी सहकार पॅनलच्या प्रचार सभेला हजारोंच्या संख्येने नागरिकांची उपस्थिती प्रार्थनीय होती. सदर प्रचार सभेचे प्रास्ताविक ॲडव्होकेट अभिजित पाटील देवके यांनी तर सुधाकर पाटील भारसाकळे यांनी नवनिर्वाचित उमेदवारांचा परिचय देत त्यांची माहिती विशद केली. त्यानंतर शिंगणापूर येथे खरेदी विक्रीच्या निवडणुकीचा प्रचार सुद्धा करण्यात आला. सहकार पॅनलच्या प्रचार सभेच्या कार्यक्रमाप्रसंगी आमदार बळवंत वानखडे, दर्यापूर तालुक्यातील सहकार महर्षी बापूसाहेब कोरपे, जिल्हा बँक अध्यक्ष सुधाकर पाटील भारसाकळे, बाळासाहेब हिंगणीकर, ॲडव्होकेट श्रीरंग उपाख्य बाळासाहेब अरबट, कांचनमालाताई गावंडे, विजय भुतडा, गजानन पाटील देवतळे, त्याचबरोबर चंद्रकांत टोळे, सुशील गावंडे, अमोल धर्माळे, देवेश वढाळ, डॉक्टर दिनकरराव गायगोले, संजय चांदूरकर, गजानन जाधव, संतोष भोंडे, ॲडव्होकेट अभिजित देवके, मधुसूदन पाचे, संजय टेकाडे, अमोल देशमुख, निलिमा देशमुख यांचेसह पॅनलचे शुभचिंतक प्रचार सभेप्रसंगी उपस्थित होते.
माजी अध्यक्ष खरेदी विक्री संघ बाळासाहेब अरबट, माजी जिल्हा परिषद सभापती बाळासाहेब नेमणीकर, माजी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या अध्यक्षा कांचनमालाताई गावंडे, माजी सभापती गजाननरावजी.
गजानन देशमुख, विदर्भ न्यूज, दर्यापूर.